राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. युवक कॉंग्रेसच्या दुष्काळ संबंधी मोर्चावर पोलिसांचा लाठीचार्ज. नांदेडमध्ये दोन दिवसीय उर्दू कॉन्फरन्स मौलाना आझाद मिशनचे आयोजन. रयत रुग्णालयात उद्या मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिर. धर्माबाद येथे महाराष्ट्र राज्य नगर परिषद कर्मचाऱ्यांची विविध मागण्यासाठी जिल्ह्यातील बैठक संपन्न. धर्माबाद येथे संगीतमय सुंदरकांड प्रवचन व दिनदर्शिका शुभारंभाचा जल्लोष संपन्न. आता बातमीपत्र विस्ताराने. दुष्काळग्रस्त पट्ट्यांसाठी वाढीव पॅकेज मिळावं या मागणीसाठी विधान भवनाकडे निघालेल्या युवक कॉंग्रेसच्या मोर्चावर पोलिसांनी लाठीचार्ज केला. सरकारची मदत तुटपुंजी असल्याचा आरोप करत युवक कॉंग्रेसचे अध्यक्ष विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली नागपुरात धिक्कार मोर्चा काढण्यात आला होता. त्यावेळी हा लाठीचार्ज करण्यात आला. विधान भवनात जाणाऱ्या मोर्चेकऱ्यांनी बॅरिकेड्स तोडून विधान भवनात घुसण्याचा प्रयत्न युवक कॉंग्रेसच्या नेत्यांनी केला. जमाव ऐकत नसल्याचे लक्षात आल्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज करून मोर्चेकऱ्यांना रोखलं. दरम्यान सरकारनं वाढीव पॅकेज संदर्भात तातडीची पावलं उचलावीत यासाठी आपण निवेदन सादर करणार होतो, मात्र लाठीचार्ज करून राज्य सरकार सत्तेचा दुरुपयोग करत असल्याचा आरोप विश्वजित कदम यांच्याकडून करण्यात आला आहे. सध्या विश्वजित कदमासह पन्नास मोर्चेकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. मौलाना आझाद मिशन नांदेडतर्फे महाराष्ट्रात पहिल्यांदाच नांदेड येथे सत्तावीस व अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चौदा रोजी दोन दिवसीय ऑल इंडिया उर्दू कॉन्फरन्सचे आयोजित करण्यात येत आहे. देशभरातील उर्दू जगतांचे नामवंत साहित्यिक, कलाकार, कवी निमित्ताने नांदेड नगरीत येणार आहेत, अशी माहिती एका पत्रकार परिषदेत या अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष आमदार डी पी सावंत यांनी दिली. दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चौदा रोजी सकाळी साडेदहा वाजता शंकरराव चव्हाण सभागृह, गुरु गोविंद सिंगजी स्टेडियम, नांदेड येथे भव्य उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला असून माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र खासदार अशोकराव चव्हाण यांच्या शुभ हस्ते या उर्दू कॉन्फरन्सचे उद्घाटन होईल, असे स्वागत अध्यक्ष आमदार डी पी सावंत यांनी एका पत्रकार परिषदेत हे जाहीर केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर अब्दुल हक, माजी विभाग प्रमुख उर्दू विभाग दिल्ली विद्यापीठ हे राहणार आहेत. तसेच माजी मंत्री आरिफ नसीम खान, मंत्री अब्दुल सत्तार, आमदार वसंत चव्हाण, आमदार अमर राजूरकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत.
नांदेड दिनांक तेवीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर दोन हजार चौदा या कालावधीत रयत रुग्णालय सोमेश कॉलनी नांदेड येथे मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. शिबिरामध्ये डॉक्टर गुरप्रीत सिंग आयोजन करण्यात आले आहे. शिबिरामध्ये डॉक्टर गुरप्रीत सिंग प्रमुख सर्जन निष्काम वैद्यकीय सेवा संस्था पटियाला व स्माईल ट्रेनचे संचालक हे रुग्णांवर शस्त्रक्रिया करणार आहेत. या शिबिरामध्ये जळालेल्या चिकटलेली त्वचा, जन्मतः दुभंगलेले ओठ, चिटकलेली टाळू, वाकडी बोटे इत्यादी अंगावर मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. गरजू व्यक्तींनी रयत रुग्णालय सोमेश कॉलनी येथे नाव नोंदवून या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन रयत आरोग्य मंडळातर्फे करण्यात येत आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत रहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. धर्माबाद येथे महाराष्ट्र राज्य नगर परिषद कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यासाठी जिल्ह्यातील बैठक संपन्न झाली. त्यात या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विश्वनाथ बुगे तर उद्घाटक रामेश्वर वाघमारे हे होते. तर प्रमुख पाहुणे विनायक कुलकर्णी, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष रामेश पाटील बाळापूरकर, मारोतराव गायकवाड, रवींद्र शेट्टी, बीबी एनावार, बळभीम रोंगडे तर उपस्थित धर्माबाद, बिलोली, कोंडलवाडी, देगलूर, मुखेड, माहूर, भोकर, हदगाव, लोहा कंधार, अर्धापूर, उमरी, किनवट येथील नगर परिषदेचे कर्मचारी उपस्थित होते. यामध्ये विविध मागण्या करण्यात आल्या. राज्यातील नगरपालिका, नगरपंचायती कर्मचाऱ्यांचे तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे शंभर टक्के वेतन शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे द्यावे. राज्यातील नगरपालिकामधील सहा संवर्ग कर्मचाऱ्यांच्या पदस्थापना, ज्येष्ठता याद्या याद्या पदोन्नती व वरिष्ठ वेतन इत्यादी प्रश्न तात्काळ निकाली लावावे. प्रशासकीय सेवेतील संवर्ग कर्मचाऱ्यांनी चार हजार पाचशे ते सात हजार ऐवजी पाच हजार ते आठ हजार ही सुधारित वेतन श्रेणी लागू करावी व पाच हजार ते आठ हजार वेतन श्रेणीच्या संवर्ग कर्मचाऱ्यांना पाच हजार पाचशे ते नऊ हजारची सुधारित वेतन श्रेणी करून द्यावी. नवीन पदे विभागीय करावे. मुख्याधिकारी पदावर पन्नास टक्के नगरपालिका कर्मचाऱ्यांना पदोन्नती द्यावी.
संवर्गातील कर्मचाऱ्यांना मुख्याधिकारी पदाचा अतिरिक्त पदभार देणे, तसेच माननीय संचालक, विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये संवर्ग कर्मचाऱ्यांची नेमणूक देणे, बारा वर्षे कालबद्ध पदोन्नती तसेच चोवीस वर्षाची दुसरी कालबद्ध तात्काळ लागू करणे अशा एकोणीस मागण्यासंदर्भात चौदा नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी चर्चा केली व अध्यक्षांना मागण्या तात्काळ मंजूर करून द्याव्यात अशी विनंती केली. या महाराष्ट्र राज्य कर्मचारी संवर्ग कर्मचारी यांच्या मागण्या बैठकीचे आयोजन धर्माबादचे मोलके सूर्यकांत, भोगावार कामाजी, लखमानराव धर्मना देवता, भीमराव सूर्यवंशी, हसदानी, निरावार सुभाष यांनी केले. त्यामुळे धर्माबादच्या कर्मचाऱ्यांचे कौतुक करण्यात आले. धर्माबाद येथे माहेश्वरी भवन येथे गोवत्स गोसेवा संस्थाकडून संगीतमय सुंदरकांड प्रवचन व दिनदर्शिकाचे शुभारंभ अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात जल्लोष संपन्न झाला व या कार्यक्रमात प्रवचनासाठी श्री तपोमूर्ती भागवताचा अनंत महाराज बेलगावकर यांनी गोमातावर प्रवचन दिले व प्रत्येकाने कॅरीबॅग घरातील कचरा बाहेर टाकू नये, अन्यथा गायी खातील, गायीचे दररोज दर्शन केले तर परब्रह्माचे दर्शन झाल्यासारखे वाटते असेही त्यांनी सांगितले. पूजा सांधवी, डॉक्टर देवीश्री मैत्रेयी, आनंद कुरुक्षेत्र हरियाणा यांनी पण गोमाता संदर्भात प्रवचन केले व विश्वविख्यात सुंदरकांड गायक श्री सारडा बंधू राहणार निजामाबाद यांनी सांगितलं राम लक्ष्मण सीता हनुमान यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. या कार्यक्रमाचे आयोजन नरसा रेड्डी बापू, नंदकिशोर बजाज, अमित मुंदडा, महेश छापरवाळ, प्रशांत गंजेवार, सतीश कोडगिरे, सुदर्शन पोतगंटीवार, रमन झंवर व सर्वच गोवत्स गोसेवा संस्था धर्माबाद यांच्याकडून घेण्यात आला व वरील महंतांच्या हस्ते गोमाता दिनदर्शिकेचा शुभारंभ करण्यात आला. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. युवक काँग्रेसच्या दुष्काळ संबंधी मोर्चावर पोलिसांचा लाठीचार्ज. नांदेडमध्ये दोन दिवसीय उर्दू कॉन्फरन्स मौलाना आझाद मिशनचे आयोजन. रयत रुग्णालयात उद्या मोफत प्लास्टिक सर्जरी शिबीर. धर्माबाद येथे महाराष्ट्र राज्य नगर परिषद कर्मचाऱ्यांची विविध मागण्यासाठी जिल्ह्यातील बैठक संपन्न. धर्माबाद येथे संगीतमय सुंदरकांड प्रवचन व दिनदर्शिका शुभारंभाचा जल्लोष संपन्न. त्याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.